आज हे पत्र आहे की हे पन्नास कोटी रुपये तात्काळ आमच्या खात्यात वर्ग करा. एकीकडे आम्हाला रोज शिव्या शाप देता आणि आमच्याकडेच पन्नास कोटी रुपये आमचे द्या म्हणून पत्र देता. हे पन्नास कोटी रुपये जे शिवसेनेच्या खात्यामधले, आता शिवसेना कोणाकडे आहे, धनुष्यबाण कोणाकडे आहे? आज हे पत्र आहे की हे पन्नास कोटी रुपये तात्काळ आमच्या खात्यात वर्ग करा. म्हणजे आम्हाला शिव्या द्यायच्या, आम्हाला गद्दार म्हणायचं, आम्हाला खोके म्हणायचं, मग खरे खोकेबाज आणि धोकेबाज कोण? आणि मी सांगतो पृथ्वीराज बाबा, मी एक मिनिटाचाही विचार केला नाही, मी तात्काळ सांगितलं हे त्यांचे देऊन टाका. कारण मी अगोदरच सांगितलं होतं, तुमची संपत्ती, तुमची प्रॉपर्टी, तुमचं काही आम्हाला नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आम्ही देऊन टाकले. आता ते कुठे गेले, हे कसे गेले, हे आता पुढे बघा. आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बिचारे आमचे इथे आमदार नाही आहेत, त्यांनी देखील याचा विचार केला पाहिजे. म्हणजे ज्यांना बाळासाहेबांची पडली नाही, ज्यांना शिवसेनेची पडली नाही, ज्यांना शिवसैनिकांची काही घेणं देणं नाही, त्यांना केवळ फक्त पैसे, पन्नास खोके यावरच त्यांचं सर्व डोळा आहे. आणि म्हणून इतर लोकांनी देखील याचा नक्की विचार करावा, एवढंच मी सांगतो. अशोकराव, हे सहन करण्याच्या पलीकडच्या गोष्टी होतात, म्हणून फक्त मी एकच काढलेला आहे, आणखी खूप आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या शिवसैनिक जे आहेत आमचे भोळे भाबडे आहेत, या प्रत्येकाच्या वाट्याला हे सर्व आलेलं आहे. आणि भास्कर जाधव मगाशी म्हणाले की सगळं दिलं आणि विजयरावला पण सांगितलं तुम्ही इकडून तिकडे जाऊ नका, तुम्हाला पण तंबी त्यांनी दिली, तुम्हाला काय त्या तंबी देणार ते. आणि म्हणून मी त्यांना आता ते नाहीत म्हणून मी बोलत नाही, पण आमच्यासारखे हे सगळे लोक जे आहेत यांच्या मेहनतीने घरादारावर तुळशीपत्र ठेवून रक्ताचं पाणी केलेलं आहे, तेव्हा हा शिवसेना पक्ष मोठा बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालाय.
तुम्ही आम्हाला काय सांगताय? त्याच्यामध्ये बोलायला गेलो तर तो वेळ पुरणार नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, हे यूज अँड थ्रो कधी करतील हे कुणालाही कळणार नाही. आणि म्हणून खेकड्याचा पण विषय काढला, तोही काय विषय काढलाय तेव्हा तुम्ही हसत होते विजयराव. रोकडे बंद झाले की खेकडे दिसायला लागले, तुमचे नाही. त्यामुळे खेकड्याची वृत्ती कुणाची आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कुणी कुणाचे पाय खेचले त्यांची मी नावं घेऊ घेत नाही. ते राणेसाहेब असतील, राज ठाकरे असतील, आणखी कोणी असतील, भुजबळ साहेब असतील. मी थोडी मेहनत करायला गेलो, मनोहर जोशींना तर स्टेजवरून बाहेर वरून खालून उतरवून घरी पाठवलं. विजयराव पण आहेत त्यातले मूळ शिवसैनिक. आणि म्हणून एवढंच सांगतो, बाळासाहेबांची शिकवण आमच्याकडे आहे, त्यांच्या विचाराने आम्ही पुढे जातोय.